नमस्कार, प्रीती कुकिंग शॉर्टमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कुरकुरीत medu vada कसा बनवायचा. त्यासाठी मी उडदाची वाटीभर डाळ रात्रभर भिजवून घेतलेली आहे. डाळ पाणी न घालता बारीक वाटून घ्यावे. वाटलेलं मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. वाटलेल्या मिश्रणात चवीप्रमाणे मीठ टाकायचे. त्यानंतर त्याला 4-5 मिनिटे चांगले फेटून घ्यायचे. त्यानंतर तेल गरम करायला ठेवूयात. व त्यानंतर हाताला पाणी लावून अशा प्रकारे मेदूवडे बनवून घ्यायचे. टाकल्यानंतर मध्यम आचेवर मेदूवडे लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता, मस्त गरमागरम हलके फुलके मेदूवडे तयार झाले आहेत. आपण काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता, एकदम मस्त कुरकुरीत मेदूवडे तयार झाले आहेत. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.